राज्यामध्ये सध्या सर्वत्र औरंगजेबाची कबर काढण्याचे मागणी होत असताना कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी कबर काढू नये असं वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या भूमीमध्ये स्वराज्य रक्षणासाठी अनेक जण लढले आहेत. संभाजी महाराज जेव्हा स्वराज्यासाठी लढत होते तेव्हा त्यांच्यासमोर एक बलाढ्य शक्ती होती. त्या शक्तीकडे सैन्यासह यात्रा, घोडे, हत्ती, माणसे सर्व असतानाही त्या बलाढ्य शक्तीला सत्तावीस वर्ष महाराष्ट्र जिंकता आला नाही. आणि त्याला इथेच राहून मरावं लागले, म्हणजेच त्याची कबर हे प्रतीक आहे, असे त्यांनी सांगितले.
एकच मत आहे की या भूमीमध्ये जिथं सर्व समाजाचे, सर्व जाती समाजाचे, धर्माचे मावळे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मार्गदर्शनाखाली एक कार्य करत होते आणि इथं स्वराज्य व्हावं, सामान्य लोकांचं राज्य व्हावं यासाठी अनेक लोकांनी त्याग सुद्धा दिलेला आहे. नंतरच्या काळामध्ये छत्रपती संभाजी राजांच्या काळामध्ये अनेक लोकांनी त्याग केला, लढाई लढल्या आणि मग हे रयतेचं राज्य इथं व्हावं यासाठी हे सामान्य कुटुंबातले मावळे जर लढले असतील आणि पुढे कोण होतं तर औरंगजेब सारखी एक बलाढ्य शक्ती होती, ज्याच्याकडे पैसा होता, मनुष्यबळ होतं, हत्ती होते, बंदुक्या होत्या. अशा पैशावाल्याला, बलाढ्य शक्तीच्या माणसाला सुद्धा इथं सत्तावीस वर्ष या महाराष्ट्रामध्ये राह-, राहावं लागलं आणि राहून सुद्धा त्यांना राज्य करता आलं नाही. याचं एक प्रतीक म्हणजे त्या औरंगजेबची ती कबर आहे. ते कबरमध्ये जर इथं असणाऱ्या पराक्रमी लोकांचा इतिहास दडलेला आहे की एवढा मोठा माणूस कशापुरता राहिला तर त्या कबरेपुरता राहिला. तर माझं एवढंच मत आहे की ते एक वेगळं प्रतीक, त्यातून सामान्य लोक सर्व जाती धर्माची एक प्रेरणा घेत असेल तर त्याला त्या प्रतीकाला आज काढून उद्या त्या बाबतीतली चर्चा नाही झाली तर इतिहासामध्ये कुठेतरी गडबड काही लोक उद्या जाऊन करू शकतात. त्यामुळे त्याचं एक प्रतीक म्हणून मला असं वाटतं की त्याला हात न लावणं जास्त कदाचित योग्य ठरू शकतं.